आपण पाहता तीन गो चोवीस तास अलीकडेच व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये आमदार संकल्प आमोणकर आणि कार्यकारी अभियंता काशीनाथ शेटे यांच्यात जा तीव्र वाद झाल्याचे दिसून येते या घटनेने स्थानिक पातळीवर मोठी चर्चा सुरू झाली असून वादाच्या कारणावरून उत्सुकता निर्माण झाली आहे सर दोन वाटो बंद सांगला ते दोन वाटो आम्ही बंद करता सर दोन वाटो आमका सांगला नाही तो इश्यू तुला खबर असा इश्यू आहे असा तुका इंस्ट्रक्शन दिले दोन नाम का आमका ना, सांगले दोन क्लोज करा हां एक क्वी करपक सांगू ना आमचे आमकडे उरले तो उले आणि माझे चीफाक सांगा आ, ने सांगा ने बंद करता तू सांग तू सुद्धा बंद कर नाका सर तू कर नाका हा उलेता बरे केबल काढ बाकी ने प्रॉब्लम आ आता इतले वर्षांनी तुम्ही आता येला जागे झाला पण बरे नाही सर आता जागे झाला बरे ओके काढना का म्हटला का काढना का सुद्धा ओके

जनना तुमका आम्ही सांगलेले आहे आमची प्रॉपर्टी आमका कोण दोन दिल्या दोन दिल्या ही ट्रेडिशनल वाट असं ना दोन दिल्या आमका बरे बरे खबर ना मरे तू उलो नका बरे तुका खबर पेपर कार्ड तू प्रॉब्लेम करता सर हा प्रॉब्लेम कर ना तुका सांगला आइस काढ नाका बरे आइस काढ ना का माजि कोण पैसे देतला हे 10000 आता काय ऐन सांगला तुका आम्ही आता आम्ही आमच्यातून केवळ कार्ड बा कीला प्रातुजे मरे सर काढ नाका

तू निकाल केबल काढणार का नाही सर

एक्शन झाली आर्ग्युमेंट झाले कि इश्यू किती आमचं बोगदा प्रॉपर्टी आहे इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट आणि थंय स्टोर्स असा आणि थंय केबल बिबल असा थंय केबल कोण तोडताले कोण सोरं पिऊन मात करताले म्हणून ते ताणी आमचे कंपाउंड वॉल तोडल्या आणि बाराक बीन वाट केल्या सो आम्ही ते कॉन्ट्रे आमच्या मनिषा आणि मनीषा राज्याध्यक्ष म्हणटा ते ए आणि दिव्या म्हणटा ते जे इथे ते कोण हें आसा म्हणून ते बंद करत ते सगळे एक्सेस आमच्या इलेक्ट्रिसिटीने येतात ट्रेसपास करून सोरो पिऊन केबल चोरता आणि मस्ती करता सो आम्ही ते आज बंद करपाक गेल्ले तर आम्ही बंद तेन्ना कोण चार पाच करपाक लागले आमचे आमच्याकडे बंद करते म्हणून दॅन वी कॉल द पुलीस आणि पुलिसांक आपले दोन पी एस आय आले ते सगळे आशिल्ले देन द एम एल ए आणि आम्ही मजे केबल ते बरे केबल काढटाला बाय ते मा काढा म्हणप तू ते स्टॉप आणि म्हणपी ते बोगदा बाराक आणि तू ते सोरं पिऊन आमच्या लोकांना त्रास करता तांकां तू आमकां बंद करनाका म्हणता इज नॉट करेक्ट आणि एम एल ए कमी एन फायटींग फॉर द कॉज अरे तू आतून ट्रेसपास करता ते बरोबर नाही बरे आमकां ऑर्डर सांग आमकां दिल्या दोन बंद कर म्हूण सांगलें आम्ही बंद करता आमच्या हातून ट्रेसपास करता तुजी ती रायट टू वे न्हयच ते रा वेस आणि चार पाच वाटो हो तू आमच्या हातुतल्यान तुला लागे पडतं म्हणून थं इगल बांधलेल्या घरांच इज रॉंग नाही वॉट बँक पॉलिटिक्स तुम्ही आमच्या इथून येऊन ॲक्सेस करून ते सोरप येऊन आमच्या बांलांना गाडयो मारप बोगदा बाराक लागून ते दिवस फोटो पण तू तो बंद करून दिना आता थं आणि हा मी आम्ही व्हिडिओ केला आणि आय टोल माझ्या बंद करपानं इट इज अ ट्रेन्सपास वी आर फायलिंग अन एफ आय ऑन एफ आय आर फायल करत ही करतात ते ट्रेसपास करून आमच्या थं बंचे जे आडयले ते बसले ते येऊन सगळे व्हिडिओज दरले आम्ही लाईव्ह केले तुम्हाला किती म्हटले हांवें आमचो विडियो आसा न्ही हांवें टेकन द विडियो म्हाका म्हणपाक तो आतां केबल आमचे आमचे केबल तोच काड म्हणटालो पूण आमकां टायम मेळूंक जाय न्ही काडपाक सो हांव ते काडतालो आमच्या प्रॉपर्टींतले आमच्या प्रॉपर्टींतले आमचे केबल एम एल ए आमकां भितर येवन सांगता काडनाका म्हणून हांवें बॉट अ विडियो इट इज सिंपल टोटल ट्रेस इन अवर प्रॉपर्टी बाय एवरी मंथ आनी कोण व्हडले व्हडले गुंडा थंय येता आनी कितें करता आनी रावता थंय आशिल्ले थंय म्हजे कडेन फोटोग्राफ आसा कोण ते हांव नुकतो हांव वळखत ना आमच्या हितून ट्रेस करून तांकां रायटूच ना भितर ना म्हणजे ते स्टॉप टच फ्रॉम अटॅक म्हणजे किती तर थंय ते बस अप म्हणजे इट इज गव्हर्मेंट सर्वंटाच्या हातून हे करप नाही वी आर फायलिंग एन एफ हाऊ लॉंग दिस एफ आय आर इज नाव लॉंग टाईम दे आर डुईंग इट वीक वाईज त्राईस वीक राईट टू इट मागीर आम्ही पोलीस प्रोटेक्शन मागले पोलीस प्रोटेक्शन दिले त्यांनाय त्यांनी ते केले आता सुद्धा आम्ही आज गेले त्यांना वी कॉल्ड अ पोलीस पण नथिंग कुड हॅव पण आमच्या आमच्या प्रॉपर्टीन ते येतात सर एफ आय आर कोणाची आता ते कोण तो एकटो असा कोण बसले तर सगळ्यांचे करतले आम्ही कोणी आमक हे केला तो

चार त्यांचे ओपनिंग केले त्यांनी चार तिथूनले दोनच बंद करता म्हणले आम्ही दोन सुद्धा सोडता म्हणून पण ते चारही ओपन चार ते आमचे प्रॉपर्टीने येऊन बारा बिन ओपनिंग इज नॉट करेक्ट ने सर बारा आणि किती हा भीत आणि किती घर असा बारा असा आणि ते सकलच साईडिक वाटो दुसरं होतं आमच्या हातूनतल्या भितल्यान वाटो नाही प्रॉपर प्रॉपर्टी आणि आमचे सामान असतं आम्ही ते स्टोर बांधतात पहिले चोरले कोण जबाबदार आणि सगळे बेबदे भीतर येतात थंय आता पिवपाक आणि तांकां ते फोडून कंपाऊंड वलतो बार बोगदा कोण तो फोडून आमच्या कंपाउंड वॉल भितरल्यान ने करताय की नाही आणि ते एक्सरसाइज वाले कायच करण आणि नेने की तुका ने मला हात लावू नका आणि काय करू नका आणि असेंबलीन की आई डोंट नो वॉट ही हैज टोल्ड हा म्हणते रेकॉर्डिंग दवरला द सो एक्चुअली तुम्ही तुम्ही बंद करतो तुमचे की एरिया आम्ही आता पोलीस प्रोटेक्शन मागताने फाले पडते आणि कोइ तो तो दिनादले वी विल से आणि ही हैज सेड डील स्पीक टू सी एम ने सियामान काय कोण नका म्हटला आय डोंट नो ना वी हैव टू स्पीक तो जर तशा सांगता इट इज का मंद रेकॉर्डिंग आणि किरे आमचे इलिगल जर आम्ही तुका इलिगल जर असे सगळे करपाक दिले आणि केबल बिबल आमकां काढपाक आणि चोरपाक दिले आणि बारांक जर असे ओपन इट इज व्हेरी बॅड फॉर अस सो तुम्ही तुमचे दोन दिसांनी एकडे कारवाई करून तुम्ही आमची कारवाई चालूच असतले नाही हा तू जाण आम्ही किरे करतात हा चल दुसरेकडे वचप म्हणजे लास्ट फ्यू डेज आम्ही पळयता की जे केबलाचं इशू झालं इंटरनेट केबल इश्यू अरे तो, तो केबल वो आमचो इलेक्ट्रिकल केबल मरे आमचो केबल बरो चोरता म्हणून काढत ते दिन व्हॉट आय वॉन्ट टू आस्क फाटल्या दिवसांनी तो एक इश्यू झाला तिथून तुम्ही काम करता म्हणून काम केलं केलं सडन तुम्हाला दुसरे कडे लिव केलं आज तुम्ही हे करता काम करपा नका लोकांनी तोय तेच म्हणता लोकांनी करूंक ना हांवें करपा नका हांव म्हजें काम करता मरे सांग नाका करून आतां सोडल्यानी आयलो पूण हांवें दाखयलें न्हय बाबा तो आडयता आमच्या भितर येवन इव्हन अ एमएल ए कॅनॉट डू सच थिंग स्टॉपिंग असूड हव गॉन टू द करॅक्ट अथॉरिटी लाईक चीफ अँड टोल्ली आम्ही सगळे टेंडर काढला आम्ही केला आम्ही सगळे करत करता सगळे हातून ट्रेसपास करत सगळ्यांना ट्रेसपास करता पण ते कोण आता ते समकेच त्रास करता त्यांच्यावरच्या आज केलं व्हिडिओ पण थरे आणि बार पाटो भितर बार सगळी इल्लीगल बांधला म्हणतो आणि आम्ही वाटो घो आणि का uh, uh, yeah, right ते येऊन थंय बसतात भितर आमच्या प्रॉपर्टीन रातचे पितात आणि केबल चोरतात आणि ते केबल काढणा का म्हणतात सर कंप्लेनान तुम्ही एम एल एक पार्टी करतले ना ए वॉज हे एम एल ए पार्टी करचे ना एम एल एड राईट टू टॅलस बिकॉज इज द एम एल ऑफ दॅट हे ताका करचे ना बाकीचे कोण आशिल्ले पण ते गुंडा कोण दोघ जण आशिले आणि बाकीचे तुम्ही ऑफिसर माझ्या बरोबर दहा ऑफिसर आशिल्ले